नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण एलोवेरा म्हणजेच कोरफड केसांना कशी लावायची आणि त्यामध्ये कोणत्या दोन गोष्टी मिक्स करायच्या म्हणजे त्याचा केसांना खूप जास्त फायदा होतो हे पाहणार आहोत. तर त्याआधी तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी मी कोरफड म्हणजेच एलोवेराची दोन तीन पाने घेतली आहेत. तुम्ही तुमच्या केसांच्या लांबीप्रमाणे पानांची संख्या कमी जास्त करू शकता. तर साईडचा जो काटेरी भाग आहे तो चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायचा आहे आणि त्यामधलं जेल काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता साईडचा जो काटेरी भाग आहे तो मी चाकूच्या साहाय्याने काढून घेतला आहे आणि पिलरच्या साहाय्याने साल्ट आहे ते काढत आहे. आता जो मधला गर आहे तो चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे. हा गर केसांना कशा प्रकारे लावायचा तो मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्याचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. तर अशा प्रकारे मी सर्व कोरफडीचं जेल काढून घेतलं आहे आणि मिक्सरमध्ये तो वाटून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता छान असं वाटून झालेलं आहे. आता एका पातळ कपड्याच्या साहाय्याने हा जेल गाळून घ्यायचा आहे किंवा तुम्ही गाळणीचा देखील वापर करू शकता. गाळून नाही घेतलं तरी चालेल, परंतु काय होते जर हा जेल गाळून घेतला नाही तर त्याचे जे बारीक बारीक कण असतात ते केसामध्ये अडकतात. तुम्ही पाहू शकता सर्व जेल आपले गाळून झालेले आहे. आता यामध्ये आपण दोन महत्त्वाच्या गोष्टी ॲड करणार आहोत. एक म्हणजे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल, तुम्ही एक किंवा दोन त्यामध्ये मिक्स करू शकता. तर मी या ठिकाणी दोन व्हिटॅमिन ईचे कॅप्सूल घेतले आहेत आणि यामध्ये दोन चमचे नारळाचे तेल ॲड करायचे आहे. त्यामुळे केसांना खूप जास्त फायदा होतो, केस सिल्की शायनी आणि मुलायम होतात, तसेच केसांची वाढ देखील खूप झपाट्याने होते. आता आपण हे जेल केसांना लावून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी केसांचे दोन भाग करून घेत आहे. केसांना जेल लावायच्या अगोदर केस छान असे कंगव्याने विंचरून घ्यायचे आहेत, केसामधील गुंता काढून घ्यायचा आहे. हे कोरफडीचे जेल लावण्यासाठी तुम्ही कॉटनचा देखील वापर करू शकता. मी या ठिकाणी बोटांच्या साहाय्याने लावत आहे. कोरफड आपल्या केसांसाठी तसेच स्किनसाठी खूप उपयोगी आहे. जर तुम्ही कोरफडीचा नियमित वापर आपल्या केसांसाठी केला तर खूप छान रिझल्ट मिळतो. केस गळायचे थांबतात, तसेच केसांची वाढ देखील झपाट्याने होते. केस सिल्की शायनी तसेच मजबूत होतात. केसांना छान अशी चमक येते.
हे कोरफडीचे जेल संपूर्ण केसांमध्ये छान असे लावून घ्यायचे आहे. केसांच्या मुळाशी व्यवस्थित कोरफड लावून झाल्याच्या नंतर हलक्या हाताने छान अशी मसाज करून घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं, हे कोरफडीचे जेल व्यवस्थित केसांच्या मुळांपर्यंत पोहोचतं आणि त्याचा फायदा जास्त होतो. तुमचे केस जर खूपच फ्रीजी ड्राय झालेले असतील, ज-, जर केसामध्ये जीव नसेल तर आठवड्यातून कमीत कमी दोन वेळेस वापरा आणि तुम्हाला जर वेळच नसेल तर किमान पंधरा दिवसातून एकदा तरी हे कोरफडीचे जेल नक्की वापरा. खूप छान रिझल्ट येतो याचा. केसांच्या मुळाशी कोरफड व्यवस्थित लावून झाल्याच्या नंतर केसांच्या लेंथवरती देखील हे जेल लावायचं आहे. याच्या नियमित वापराने तुमच्या डोक्यातील कोंडा देखील कमी होतो. तसेच केसामध्ये खाज येत असेल तर त्यापासून देखील खूप आराम मिळतो आणि केस देखील वाढतात, तसेच गळायचे देखील थांबतात. त्यामुळे तुम्ही याचा वापर नियमित नक्की करून बघा, तुम्हाला शंभर टक्के याचा रिझल्ट मिळेल. हल्ली बाजारामध्ये खूप केमिकलयुक्त शॅम्पू मिळतात, आपण ते वापरतो, त्यामुळे देखील आपल्या केसांची खूप जास्त हानी होते. त्यामुळे जर आपण असे घरगुती उपाय केले तर केसांना त्याचा नक्कीच खूप फायदा होतो आणि केस देखील गळायचे थांबतात. आत्ता उन्हाळा चालू आहे, त्यामुळे खूप घाम येतो आणि घाम आल्यामुळे काय होतं, केसांमध्ये खूप खाज येते. त्यामुळे तुम्ही नक्की कोरफड या प्रकारे लावून बघा, तुम्हाला याचा खूप फायदा होईल आणि केसामध्ये खाज देखील येणार नाही. तुम्ही पाहू शकता माझ्या संपूर्ण केसांमध्ये कोरफडीचे जेल लावून झालेले आहे. आता मी केसांचा बंद करणार आहे आणि रात्रभर असेच केसामध्ये ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी हेअर वॉश करणार आहे. तुम्हाला जर खूप घाई असेल तर तुम्ही एक ते दीड तासाने देखील हेअर वॉश करू शकता, त्यामुळे देखील खूप छान रिझल्ट मिळतो.